सातारा जिल्ह्यातील तिर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे श्री घाटाई देवीच्या यात्रेला प्रारंभ झाला असून भाविकांचे दर्शन घेण्यासाठी रांगाच रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. घाटाई देवी नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी हजर असतात.
काय या देवीचं महत्व आहे महाराज साहेब, काय सांगाल आपण?
आईचं महत्व म्हणजे असं आहे की हे खुलं पाषाण आहे, सगळ्यांसाठी ओपन, इथे कोणीही येतं, हात लावू शकतं पाषाणापर्यंत. आणि मराठा 96 कुळ मराठामध्ये आम्ही पुजारी आहोत सगळे, 96 कुळ मराठामध्ये पुजारी आहोत सगळे, ठीक आहे. इथे गुरव किंवा अंधश्रद्धा असा कसला प्रकार इकडे चालत नाही. कोणालाही आम्ही उचलून काय प्रकारे हातावरती देत नाही, अंधश्रद्धा बिलकुल चालत नाही. लोक आपल्या श्रद्धेने येतात आणि आईकडे मागणी करतात आणि आई त्यांची मागणी पूर्ण करते, त्याप्रमाणे ते अर्पण करतात.
माझे नाव रामचंद्र श्रीरंग कुरळे, राहणार कुरुळबाजी. या ठिकाणी या घाटादेवी यात्रा संकष्टीच्या दिवशी असते आणि भरपूर महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येतात. कर्नाटक, सातारा, कोल्हापूर, पुणे अशा ठिकाणातून भाविक येतात आणि ही देवी अशी आहे की नवसाला पावणारी देवी आहे. तेव्हा सर्व या ठिकाणी भाविकांचे आम्ही सर्व घाटादेवी देवस्थान ट्रस्ट, नवगाव सेवा मंडळ तसेच कुरुळबाजी, कुरुळतिजाई, घाटवल अशा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
माझे नाव सुरेश रुद्राप्पा जांभळे, अध्यक्ष नवगाव सेवा मंडळ. आपले सर्व भाविक जे आलेले आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा. इथे यात्रेनिमित्त येणारे सर्व भाविकांना या देवीच्याबद्दल सर्व आस्थेने येणारे भाविकांना सर्व शुभेच्छा.
कशा पद्धतीनं या ठिकाणी स्कोप आहे यात्रेला दरवर्षाप्रमाणे?
दरवर्षीप्रमाणे यात्रेला भरपूर चांगला स्कोप आहे. आई नवसाला पावणारी देवी असल्यामुळे सर्व भाविक भरभरून लोक इथे येतात, देणगी देतात, सर्व शुभेच्छा आशीर्वाद घेतात देवीचा.
आज या ठिकाणी घाटादेवी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचं सर्वप्रथम मी नवगाव सेवा मंडळ कुरुळबाजी यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो. आज यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचा आलोट गर्दीने या यात्रेचा यावर्षी उत्साह दुगुणित झालेला आहे. नवगाव सेवा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी भाविकांना, भक्तांना जास्तीत जास्त सुखसुविधा देण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये नवगाव सेवा मंडळाच्या माध्यमातून केला जाईल आणि कशा पद्धतीने आपण या विभागामध्ये या देवीचं तीर्थस्थान म्हणून प्रसिद्ध करू यासाठी हे सर्व मंडळ यापुढे काम करेल आणि भविष्यामध्ये या ठिकाणी लोकांना आपण पाहाल की सुखसुविधा जी आवश्यक आहे त्या सर्व या ठिकाणी उपलब्ध केल्या जातील. आज या ठिकाणी मी सांगू.
सांगाल, किती वर्षापासून या?
बरेच वर्ष झाले, 15 वर्ष होऊन गेले.
काय सांगाल या घाटाई देवीचं महत्व?
इथं नवस पावतो, आपण बोललेलं पावतं, सगळं काम होतं इथं हिच्या दारात आल्यावर आणि खूप छान दर्शन देतात.